माझ्या मुलीच्या लग्नाचा महामेळावा. एखाद्या मंत्र्याच्या मुलीच्या लग्नात राहत नाही एवढे लोक. सकाळी हात सुटला तर सायंकाळी बायको घरी भेटली, एवढे लोक. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा.
संपतच्या पोरीचा.
का मजा गो. अरे दोन ते तीन महिने झाले माझ्या मुलीच्या लग्न होऊन, तरी लोकांच्या हाताची वाट जायला तर भाजी कशी झाली असेल. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा.
संपतच्या पोरीचा.
मग पंधरा दिवस पंधरा दिवस पंधरा लोकांनी भांडे घासले तरी घासून नाही झाले तर बर्तन किती लागले असती. लग्न कोणाचा होता?
पोरीच्या पोरीचा.
संपतच्या पोरीचा. चाळीस बोरे चाळीस बोरे निवड मीठ लागला तर वराड किती जेवला असेल. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. पाच पाच ट्रक पाच ट्रक निवड मिरच्या लागल्या तर मिरची भाजी किती झाले असतील. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. याच्या बहीण गुलाबजामुन फुटबॉल एवढाले पंक्तीवर दिलो तर लोकांना विचार पडला, खायचा हो का चिरपाचा हो म्हणून. एक विशेष माणूस हातोडीने फोडायला पाठवा लागला, तेव्हा लोकांनी फोडू फोडू गुलाबजामुन खाल्ले. लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा.
संपतच्या पोरीचा.
मग ह्याच्या बहीण छत्री एवढाले पापड असे धरून खात ना वाचले डोक्यावर धरून खात. या लंब्या लंब्या चवळीच्या शेंगा सगळ्यात बनवलं, ह्या नूडल सारखे चुरपात आणि वाचला खांद्यावर मानून घरी नेत. ह्या विटा एवढाली पाटोळी कापू कापू खात तरी संपत नव्हती. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. आणि तो माझ्या पोरीच्या लग्नाचा वाजा. अरे वा, नुसता नाव घेतलं तरी लोकांच्या मनात धूम तयार होते. अरे पाच सहा किलोमीटर तर नुसते वाजंत्रीच होते. असा वाजा वाजवत होते, असा वाजा वाजवत होते, लोकांना खाली नाचायला जागा भेटत नव्हती तर सलापावर जाऊ जाऊ नाचत होते. जे वावरात होते ते वावरात नाचत होते. मग लग्न कोणाचा? संपतच्या पोरीचा. अरे एक घोडा लागत होता तरी दोन पांढरे शुभ्र घोडे बोलावलो. अरे जावई माझा धष्टपुष्ट आहे, जर घोड्यावर बसला आणि घोडा खाली बसला तर, म्हणून एक स्पेअर मध्ये ठेवलं होतं. दुःख एका गोष्टीचा होता, घोडा पांढरा आणि जावई माझा काळा होता. लंडनहून मेकअप मॅन बोलावलं आणि त्याला असा माझ्या जावयाला गोरा केला, असा गोरा केला, त्या पण घोड्यावर जावई बसला का जावयावर घोडा बसला तोच समजत नव्हता. मग अरे तुफान अशी मानवाडणी केलं, अरे तुफान अशी मानवाडणी केलं. मग अरे पंचवीस झाले कापलं तरी कमी पडले. पेटी अलग, खुरा अलग, माझ्या संगीसाठी विशेष व्यवस्था. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा.
मग त्या गावातले आता आताच माहिती झाले की माझी पोरगी दोन जीवाची आहे म्हणून. पाच बोरे काजू पाठवलं. माझी पोरगी असे दुरून काजू खाते, खाली पडल्या त्या कोंबड्या खाते, त्या कोंबड्या आम्ही खाऊ. मग नातू कोणाचा संपत जाव. अरे रस्त्याने चालत निघावा तर रस्ता हल्ला पाहिजे, चुकून धावत गेला तर पायातून धुंगा निघाला पाहिजे. नातू कोणाचा संपत जाव. नातू कसा असा महाराष्ट्र हिंद केसरी पैलवान झाला पाहिजे. या गावातल्या पोरी माझ्या पोरीचा सुख पाहून झुरते. आपल्या बापाला म्हणतात, अरे लग्न करशील तर संपत काका सारखा कर. मी म्हणालो काका कशाला म्हणता, मलाच बाबा म्हणा, मीच लग्न लावून देतो.
चाल, चाल.
अजी नाही
चाल राजे, चाल.
वाचव सुभाष भाऊ.
ए, सुभाष मधामध्ये पडलो का मारी आता तुझ्यावर.
कोनो कोनो अरे बापरे, कोणाचा जावे होतो उभ्या गलीना पोरीला सुचवत नेत आहे.
चाल.
अबे सुतान तिला सुताव ना, तिच्या माय बापाला सुताव. बायबाने कशी पोरगी पैदा केली ते.
अजी नाही बापू, बापू,
हा
बापरे, बेकार मधामध्ये आला का तुझा मामा. हे काळी आरपार तिच्या पोटामध्ये घुसला होतो.
मरल नाही माझी पोरगी.
मेलीच पाहिजे, मेलीच पाहिजे. अशी पोरगी जिथे राहून काय फायदा आहे का?
काका
साऱ्या गावभर माझ्या माझी या बाईने बदनाम करून ठेवली.
बदनामी म्हणते कोणाच्या भांड्यासारखी नाही, नाही म्हणते.
अरे भांड्याची गोष्ट नाही ना.
हा
अरे सुपारीची खाण नाही का तू?
हा
आणि हे बाई माझ्या नावाची पांढऱ्यावर उदारी जाते. जेवण ते
होते कमी जास्त समजून घ्या.
का कमी जास्त होते, का कमी जास्त होते? तुला सांगतो मामा, आता तू एक काम कर, हिला सात आठ एकर कास्तकारी घेऊन ये.
हा हा घेतो.
बापा घेतोय म्हणतेस ना, तर चक्कीच सांगून जा. <laughs> मला माहित आहे मुख्यमंत्री साहेबाच्या जवळचा माणूस आहेस तू. सात आठ एकर कास्तकारीच काय का, चांगला शंभर एकर वावर घेऊ शकतेस.
हम्म
आणि त्या वावरामध्ये धान नाही लावा का बाबा, टमाट्याच्या सुपारीचे झाडं लावायचे आणि दिवसभर धुऱ्यावर बसून खोट बनावी खरं इच्छा.
हा होते कमी जास्त समजून घ्या.
काय समजून घ्या, काय समजून घ्या. तुला सांगतो मामा, माझ्या घरी माझी मित्र मंडळी कधी काढी येतात, चहा पाणी झाल्यानंतर आपल्या घरचा खर्रा काढतात आणि खातात.
हो खातात.
थोडीशी जरी खर्याची झिल्ली वाजली तरी ह्या बाईचे कान टोकातात, अशी पडदा सरकून पाहतात.
हा अशी पडदा सरकून पाहते.
हा बरोबर आहे?
हा बरोबर आहे ना ना बरोबर आहे ना.
नाही नाही, हा बरोबर आहे का? कोणाला सांगितलं तू?
कोणा सांगू?
अगं तिने सांगितलं का?
नाही.
हा नाही म्हणते.
नाही नाही नाही. आणि तू खासच लग्न लावलंच नाही मामा आमचा. किती गावची सावण सर्व्हिस होती का लग्न?
एका
एकावन्न गावची सावण सर्व्हिस. अरे या पेंडालचा कोणा नाही बनला. अरे त्या चिंतेच्या झाडामध्ये लग्न लावून आमचे भेटतात का?
काय त्याला काय झाला जावई बापू, पूर्ण साऊंड सर्व्हिस निघाल्या होत्या येण्यासाठी. नेमका लॉकडाऊन लागला आणि तिकडेच थांबल्या. तर मग त्याची नेऊन आपला धोतर बांधू
नाही, धोतर नको बांधू मामा, कारण धोतर बांधशील तर मुख्यमंत्री साहेबांची इज्जत खराब नाही होत.
नाही का म्हणतील, पक्ष हा चड्डीवर आला म्हणतील.
हा, आणि मग लोक सिक्का कुठे मारतील?
हा
हाही प्रश्नच आहे.
हो
बस बाबा बस, खोटा बोलावा तूच.
हा जितना खोटा बोलते हा माणूस, डोळ्याची पापणी नाही पडे एवढ्या सफाईला खोटा बोलते माणूस. अरे का नरकड्यासारखे हसता का? अरे मामा, त्या लग्नामध्ये मिरची भजे खसच बनवला जातात नाही?
हा.
किती ट्रक मिरच्या होत्या ना?
वा.
पाच ट्रक मिरच्या आणि एकाही भज्यामध्ये मिरची नव्हती. त्या तरोट्याच्या शेंगा टाकू नको आम्हाला, त्या लंबे लंबे भजे टाका.
जावई बापू, त्या तरोट्याच्या शेंगा नव्हे, त्या मिरच्याच होत. या वर्षीच्या वातावरणामुळे कुपोषित पिकल्या.
बाबा, मिरच्या कुपोषित करते? नाही नाही नाही, तू म्हणतेस तर काही होऊ शकते मामा. खोटा बोलावं तूच. साक्षात सरस्वती याच्या तोंडात बसते. एवढ्या सफाईला खोटा बोलते माणूस. बस मग का हसता का? बस बस बस, मानावं लागत. मला तर कधी कधी असं लागतं मामा, एखादं शिष्टमंडळ घेऊन त्या मुख्यमंत्री साहेबाकडे जावं आणि त्यांना विनंती करून म्हणावं का साहेब, या माणसाला ठोकराला पुरस्कार द्या.
आता का आमच्या पक्षासाठी नवीन गोष्ट आहे?
कशी
आमच्या पक्षाचे ब्रीद वाक्य आहे, खोटे बोला पण रेटून बोला.
नाही रस्ती नाही, पण एवढी झोला झेंडी खानदान नाही पाहिजे. पण पाय मामा, तुला सांगतो हा. आता मामा, ह्या गोष्टी बरोबर आहे, पण अत्यंत महत्वाची गोष्ट सांगतो मामा तुम्हाला. या सगळ्या.